मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 70. तुम बिन जिया जाए कैसे, कैसे जिया जाए तुम बिन. 10 वाजताच्या चहाचा कप टेबलवर जरा जोरातच आदळला गेला अन नितीनरावांनी चष्म्यातूनच डोळे किलकिले करत बायकोकडे पाहिले. सकाळपासून घरात भांड्यांची आदळआपटच सुरू होती अन त्यासोबत तोंडातल्या तोंडात पुटपुटणे. मी मूर्ख आहे ना, मलाच हिची काळजी वाटते हे चुकीचे आहे. सरळ सरळ आमचं म्हणणं धुडकावून लावते. आजपर्यंत सर्व काही ऐकलं हिचं, हिच्या मनाविरुद्ध काही होऊ नये हेही मान्य केलं. आता सगळं छान जुळून आलंय तर हिला फाटे फोडायचे आहेत. आमच्या काळी आईबाबांनी सांगितलं की गपगुमान सगळं ऐकायचो आम्ही, आणि ही आजची पिढी काही बोलायचीच सोय नाही. शेवटी न राहवून कविताताईंचा हात पकडून सोफ्यावर बसवलेच. जाऊ दे, सोडा मला, तुमचीच फूस आहे तिला, म्हणून असं वागते. डोळ्यात पाणी अन घशात आवंढा आलेलाच. अगं मेघा तुझीच मुलगी आहे, तुझ्यासारखेच स्पष्ट विचार, हे विसरलीस? लग्नानंतर शिकू नको, घर मुलं सांभाळ, हे तुझ्या माहेरच्यांनी सांगितलं तुला, पण ऐकलंस का? गणित विषयातून MSc केलंस अन मग प्राध्यापकी. जसा तुझ्यासोबत खंबीर साथ देत उभा राहिलो तसंच आता तिला गरज आहे. पदराने डोळे पुसत तशाच बसून राहिल्या. अगं मला खात्री आहे मेघा योग्य निर्णय घेईल, थोडासा वेळच मागत आहे ना. जशी तुला तुझ्या लेकीची काळजी तशीच तिला तिच्या लेकीची. शेवटी आईचं मन आहे, लेकराच्या आनंदात तुमचा आनंद, हो की नाही? पाठीवरून प्रेमाने हात फिरवत कविता ताईंना शांत करत होते. हो, म्हणून तर बसले आहे शांत. तिला कुठं काही बोलले मी सकाळी? तुम्हाला तर बोलू शकते ना? हो राणी सरकार, मला हवं ते बोला, मी सगळं ऐकेन. उगाच लाडात येऊ नका, नात 10 वर्षांची झाली आहे हे विसरू नका. नितीन रावांचा हात खांद्यांवरून काढतच सोफ्यावरून उठल्या. ते फक्त कविताताईंकडे पाहून छानसं हसले. कविता, नका काळजी करू, सर्व ठीक होतंय. मेघा काल रात्री बाहेर आलेली बोलायला. बरेच दिवसांनी कॉफी आणि गप्पा झाल्या. जियाच्या आईबद्दलही सांगितलं. वाईट वाटलं ऐकून. आणि ते सांगताना हिच्याच डोळ्यातून घळघळ वाहणारं पाणी. हळवी झालीये ती खूप राजीवच्या बाबतीत. सांगितलं सगळं, बीचवर जे काही झालं आणि कशाची भीती वाटते आहे.
तिचंही ठीक आहे. राजीवने इतकं सारं सहन केलं आहे तर त्याला त्रास होईल असे काहीच घडू नये हा हिचा प्रयत्न. बाबा, माझं काही चुकत नाही ना, हेही विचारलं मला. <laughs> वेडाबाई आहे माझी मेघा. राजीववर खूप प्रेम करते. तोही करतोच की, पण आर्यामुळे स्वतःला अडवून ठेवलंय. तिचंही काही चूक नाही. आर्याचा स्वभाव थांगपत्ताच लागत नाही. पूर्वी एकदा आजी तिला सहजच म्हणालेली, तुला पूरब अंकल आवडतात ना, मग मम्माचं आणि पूरब अंकलचं लग्न लावूया आणि तुम्ही सगळे राहा एकत्र. तर कसली चिडलेली आजीवर. माझी मम्मा फक्त माझी आहे. तेव्हा आर्या 7-8 वर्षाची असेल. मी नाही लग्न करणार पूरब अंकलशी हे समजावताना मेघाच्या नाकी नऊ आलेले. पूरब आणि मेघाची तर निखळ मैत्री आहे, पण राजीवचं तसं नाही. वयाच्या माध्यान्हीत प्रेमात पडलेले आहेत मेघा आणि राजीव. घ्या हवा तेवढा वेळ, सुंदर आठवणी निर्माण करा, खास तुमच्या आयुष्यभर जपून ठेवता येतील अशा. राजीवच्या प्रेमाचा रंग जसजसा गडद होईल, समीरच्या आठवणीही फिकट होतील हळूहळू. राजीवचं प्रेमच मेघाला तिच्या भूतकाळातून बाहेर काढेल, माझा विश्वास आहे. गार्डनमध्ये झोपाळ्यावर बसून विचार करणाऱ्या रीमाजी. नुकतेच आनंदजींनी काल राजीवसोबत झालेले बोलणे सांगितले. We need time, ऐसे राजीव ने कहा. ठीक है, शायद मेघा की वजह से, पर एक बात तो अच्छी है, मना नहीं किया. लास्ट संडे मुझ पे गुस्सा किया. हम दोनों सिर्फ ऑफिस फ्रेंड्स हैं. बदमाश राजीव, मेघा के चेहरे से नज़र नहीं हटती. पूरे संडे उसे छुप छुप के देख रहा था और हमें उल्लू समझ के रखा है. मेघा को तो मैंने सब कुछ बता दिया, ऐसे फैसला लेने में आसानी होगी. वो समझदार है, समय लगेगा शायद यादें भुलाने में, पर दोनों मिलकर सोच रहे हैं, यही काफ़ी है. माता रानी सब ठीक कर देगी. बांद्राच्या डिझायनर बुटीकमधील सोफ्यावर लॅपटॉप उघडून बसलेली मेघा. 6:30 वाजलेले अन गेले अर्धा तास श्वेताचं लेहंगा ट्रायल्स सुरू होते. टेबलवर ठेवलेल्या कॉफीचे घोट घेत ती आरशासमोर उभ्या असणाऱ्या श्वेताला दुरूनच निहाळत होती. दुपारीच ऑफिसमध्ये धडकलेली श्वेता स्वतः एंगेजमेंटच्या तयारीमुळे सुट्टीवर. प्रकाश सरांना घातलेली गळ हा वीक मेघाला कन्सेशन. माझ्याबरोबर लंच नंतर बाहेर घेऊन जाते अन नेमके त्याच वेळी प्रकाश सरांच्या केबिनमध्ये अवतरलेले मेहराजी.
No, we have work, she can't go. कडक शब्द मेघाच्या पाठीमागून आलेले अन ओठ दाबतच तिने हसू अडवलेले. भाई, मला पण हेल्प हवी ना मेघाची, फक्त 5 दिवस राहिलेत एंगेजमेंटला. श्वेताने समजावणीचा स्वर लावलेला. So what? 2 दिवसांनी बोर्ड मीटिंग आहे. We have presentation to finalise. नजरेच्या कोपऱ्यातूनच रागाने मेघाकडे पाहणे. ती बिचारी राजीव अन श्वेताच्या मध्ये उभी, कुणाचं ऐकावं या गोंधळात. भाई, I don't have any other friend to help, please please. तिचं गयावया करणं सुरूच होतं. बोर्ड मीटिंगमध्ये सिरीन ग्रुपचे प्रेझेंटेशन आहे and only she knows everything. She is not going anywhere. एकेका शब्दावर अतिजोर आणि प्रकाश सर हसू अडवतच राजीवकडे पाहत होते. राजीव great going. बिचाऱ्या मेघाचं काही खरं नाही. भाई, असा हट्ट नको ना करू यार. No, not possible. After lunch तर नाहीच. हाताची घडी घालून तो ठाम उभा. एक मिनिट, मी बोलू का? मेघाने घाबरतच त्याच्याकडे पाहिले. No, you stay away out of this. अत्यंत रागीट स्वर. मेघा, ऑफिसचे महत्त्वाचे काम सोडून श्वेतासोबत शॉपिंग करत फिरणार आहात का? भाई. श्वेता. भाई प्लीज. सॉरी श्वेता. मेघा चाट होत दोघांकडे पाहत होती. राजीव, हे काय सुरू आहे? असे काय वाद घालत आहात? धन्य आहेत हे भाऊ बहीण, माझ्या वेळासाठी भांडत आहेत आणि मला कोणीच विचारत नाही. Enough both of you. Megha, 5पर्यंत काम संपवून श्वेतासोबत जाता येईल का? शेवटीच प्रकाश सरांनीच मध्यस्थी केली. हो, 5पर्यंत संपेल. I can go with her. हळूच राजीवकडे पाहत तिने होकार तर दिला, पण त्याचा राग उफाळून आलाच. व्हॉट? आधी रागात पाहिले अन मग काही बोलून समजतच नाही यांना, अशा अर्थी मान हलवत निघून गेला केबिनमधून बाहेर. फाईन, गो. जाता जाता दिलेली परवानगी नाराजीनेच. खुदकन हसतच तिने कॉफीचा मग उचलला. राजीव, आज संध्याकाळची कॉफी आणि गप्पा भेट मिस झाली म्हणून रागराग होता. मी 4 वाजता कामाची अपडेट द्यायला आले तेव्हाही चिडचिड सुरूच होती. मुद्दाम काहीतरी कारण काढून माझ्याशी वाद घालायचा होता. मी शांत राहायचा प्रयत्न करत होते आणि तुमची धुसफूस. मी श्वेताबरोबर जात आहे म्हणून. असे कसे हो तुम्ही? आता प्रकाश सरांना नाही म्हणू का की मी श्वेताला मदत करणार नाही? कसं दिसेल ते? चिडका कांदा.
आणि विचारलं मी तुम्हाला, न जाण्याचं कारण काय सांगू श्वेताला? तर म्हणे that you decide. तुम्हाला शॉपिंग करायची हौस आहे तर जा, मी कोण थांबवणार? राजीव, गोड आहात अगदी. हक्क दाखवायला छान जमतंय तुम्हाला. मी रोजच 5ला निघणार हे कळल्यावर तर पेपरवेट टेबलवर आपटता की काय असेच वाटले. सकाळीच ठरवले जरा शांतपणे विचार करूया आणि आता यांची नुसती गडबड घाई. कळतंय मला, सोबत वेळ घालवावा असे वाटणे चूक काहीच नाही आणि असेही संध्याकाळीच थोडासा निवांत वेळ मिळतो. पण आता कर्तव्य पण आहेतच ना. श्वेता यांची बहीण माझ्यासाठीही महत्त्वाची आहेच की. राजीव, एंगेजमेंट झाली की निवांत सोबत बसून गप्पा करू, प्रॉमिस. केबिनमधून बाहेर पडताना दरडावून मला सांगितलं, नेक्स्ट 2 दिवसात काही महत्त्वाची इन्व्हिटेशन्स करायला जायचं आहे, तुम्ही माझ्याबरोबर येणार आहात. विनंती नाहीच, ऑर्डर करून मोकळे. मेहरागिरी. श्वेताच्या डिझायनर मैत्रिणीचेच बुटीक. अनेक सिनेतारकांचे अन बिझनेस जगतातील उच्चभ्रू फॅमिलीजच्या लग्नकार्यातील ड्रेसेस डिझाईन करून नावारूपाला आलेली मैत्रीण मायरा आता श्वेताच्या एंगेजमेंटच्या लेहंग्याचे फिटिंग ॲडजस्ट करून देत होती. काचेतूनच मागे मेघाकडे पाहत, कशी दिसत आहे? नजरेनेच विचारणारी श्वेता. जस्ट एलिगंट, खूप सुंदर दिसत आहेस, मेघाने बसल्या जागेवरून उठत सांगितले. पीच क्रीम रंगसंगतींवर चंदेरी तारांचे नाजूक नक्षीकाम, निमुळता पण तेवढाच घेरदार लेहंगा उंचपुऱ्या अन गोऱ्यापान श्वेताला शोभून दिसत होता. तसे गडद रंगही छानच दिसला असता, पण सध्याचा trend light and pastel shades. माझी अन समीरची एंगेजमेंट अशी काही झाली नाहीच. समीरने केलेलं प्रपोज, रिंग वगैरे नाहीच. I want to marry you, बस एवढंच. अन नंतर डायरेक्ट रजिस्टर लग्न. त्याचे नातेवाईक असे कुणीच नव्हते. गाजावाजा अन विधी त्याला नको होते. मग मीही मनाला मुरड घातलीच. 2 सह्या, 2 हार अन 1 मंगळसूत्र. आई बाबा अन मित्रमैत्रिणींच्या उपस्थितीत पार पडलं लग्न. माझ्या IIMच्या फायनल पेपरनंतर लगेच लग्न झालंच. रजिस्टर लग्न आईला मान्य नव्हतं. नातेवाईकांनी ऐकवलं तिला. तिची हौस. मग हट्टाने घरी पूजा घालत देण्याघेण्याचा कार्यक्रम पार पडला. लेक अन जावयाचं गोडकौतुक. तेवढ्यात श्वेताचा मोबाईल वाजलाच अन स्टॅच्यूप्रमाणे उभ्या असणाऱ्या तिने फोन धरायची जबाबदारी मेघाकडे सोपवली. व्हिडिओ कॉलवर अभिमन्यूजी अवतरले. भाभीजी म्हणत सुरुवात केलेलीच की मेघा अन श्वेताचे एकाच वेळी दटावणारे मोठे मोठे डोळे पाहिले.
सॉरी सॉरी मेघाजी, कैसे हो बडी साली साहिबा, असं म्हणतच थट्टा सुरू झालेली. काही वेळापूर्वीच बेल्जियमच्या जमिनीला पाय टेकलेले अन हॉटेलवर पोहोचता क्षणी होणाऱ्या अर्धांगिनीला फोन. प्रेमच एवढे की धीर धरवतो कुठे? जुजबी बोलून श्वेताच्या समोर फोन धरून ती उभी अन दोघांचे बिनदिक्कत सुरू असलेले प्रेमकूजन ऐकत मेघाने हसतच मिटलेले डोळे. एकमेकांपासून दूर होऊन जेमतेम 7-8 तासच झालेले तरी मिस you miss यूचा पाढा सुरू होता. अन शेवटी मेघाच्या हातून फोन घेत पाठमोरी फिरत मिस you come सून असं म्हणत हळूच स्क्रीनवर ओठ टेकवणारी श्वेता. प्रेम व्यक्त करण्याचे नवनवीन मार्ग निवडणारी तरुण पिढी, त्यांचे प्रतिनिधी जोडी श्वेता अन अभि. आता किती बरं झालं आहे. व्हॉट्सॲप कॉल्स, व्हिडिओ कॉल्स, प्रिय व्यक्तीला समोर पाहिलं की किती समाधान. समीर तर प्रोजेक्टसाठी गेला तर कितीदा आठवडाभर संपर्कही नसायचा. इंटरनॅशनल कॉल्सही काही तेवढे स्वस्त नव्हते. कितीतरी रात्री तळमळत त्याच्या फोनची वाट बघत जागतच घालवल्या आहेत. त्याला पत्ताही नसायचा. मग मीच इथून कॉल लावायचे. काय करणार, माझंच उतू जाणारं प्रेम. आजही इथे तूच आठवत आहेस. तुम बिन जिया जाए कैसे, कैसे जिया जाए तुम बिन, सदियों से लंबी है रातें, सदियों से लंबे हुए दिन, आ जाओ लौट कर तुम, ये दिल कह रहा है. श्वेताच्या हाकेने भानावर आली. मेघा, तूही लेहेंगा घेच, हा हट्ट करणारी श्वेता अन नाही ग, मी साडीतच ठीक आहे हे समजावणारी मेघा. मायरानेही लेहेंगा सुंदर दिसेल असं सांगून झालं. पण सहजच बुटीकमधील डिझायनर वेडिंग ड्रेसवर नजर फिरवताना लाखोंच्या घरात असलेल्या किमतींची लेबले पाहिली अन यात आपल्या घराचा 2 महिन्यांचा EMI अन घरखर्च सहज निघेल हे गणितही मांडून झालेच. No lehenga for me, हम तो भाई जैसे है वैसे रहेंगे. Megha, I am 30 now. तुला प्रश्न नाही पडला की मी इतके उशिरा लग्न का करत आहे? ज्यूसचा घोट घेतच श्वेताचा प्रश्न. बुटीकजवळील रेस्टॉरंटमध्ये बसून सँडविच खात पेटपूजा करणाऱ्या दोघी. लेहंगा फिटिंगचे महत्त्वाचे काम पार पडलेले आणि एंगेजमेंटच्या कामाच्या यादीवर नजर फिरवणारी मेघा स्तब्ध झाली. अगं त्यात काय, उशिरा लग्न करणाऱ्या खूप जणी आहेत आणि जोपर्यंत मनापासून वाटतच नाही तोपर्यंत का करावं असं माझं मत आहे.
2 वर्षांपूर्वी लग्न ठरलेलं, पण नाही झालं. अँड then I decided पुन्हा लग्नच करायचे नाही. श्वेताच्या म्हणण्यावर मेघाने चमकून पाहिले. लग्न ठरलेलं म्हणजे? अस्फुट विचारले. येस, अरेंज मॅरेज होतं. कॅनडाची बिझनेस फॅमिली होती. रजत अरोरा. सगळं छान वाटलं. एंगेजमेंट पण झालेली. Then एक एक डिमांड्स येऊ लागल्या. लाईक सुप्रीम ग्रुपमध्ये मेजर शेअर होल्डिंग हवं. त्याच्या डॅडना बोर्ड ऑफ डिरेक्टर्समध्ये जागा हवी होती. अँड सर्वात शॉकिंग, रजतला सुप्रीमचा CEO बनवा. काय, असेही लोक असतात? मेघा, सुप्रीम CEO, ग्रुपमधील टॉपमोस्ट पोझिशन जी डॅडची आहे, त्या जागेवर बसायचं मीही कधी स्वप्न बघत नाही. चल, मी तर कॅपेबल पण नाही अजून एवढं मोठं सुप्रीम ग्रुप सांभाळायला. ईस्ट एशिया रिजन मॅनेज करते तेच खूप आहे. पण भाई, राजभाई, डॅड गेल्या 2 वर्षांपासून त्याला सांगत आहेत, तू CEOची जागा घे आणि मला रिटायर होऊ दे. अँड भाई तर सर्व बाजूनी कॅपेबल आहे. रादर भाईच पूर्ण ग्रुप नीट सांभाळत आहे. He also said no, Prakash सरांची जागा मी घेणार नाही असं तो म्हणतो. तिथे हा रजत त्यांचा स्वतःचा बिझनेस सुप्रीमच्या 1/10 पण नाही, तो सुप्रीम ग्रुपचे CEO बनण्याची स्वप्न बघत होता. मग काय झालं? भाई वॉज ओके रजतला CEO बनवायला, कंपनीज मर्ज करू म्हणाला. मग? I said no. असे लालची लोकांशी संबंध का जोडायचे? मी डॅडशी बोलले. He supported me. मी आणि डॅड रिंग रजतला परत देऊन आलो. And tata bye bye. Great, I am so proud of you Shweta. श्वेताचा हात हलकेच थोपटला. सी मेघा, डॅड रिटायर होतील तेव्हा त्या जागेवर बसण्याचा मान आणि हक्क फक्त माझ्या राजभाईला आहे, इतर कुणालाही नाही. आज सुप्रीम ग्रुप जे काही आहे it's because of him, त्याची मेहनत आहे. येस, ते तर आहेच. येस, म्हणून तर मग हे arrange marriage with hidden conditions नकोच असे ठरवले. But then I met Abhi. He is amazing. Wadhwa group भारतापेक्षा युरोप आणि USAमध्ये जास्त कार्यक्षम आहे. भारतातील ऑपरेशन्स त्यांनी 4 वर्षांपूर्वीच सुरू केले आहेत. And all credit goes to Abhi. Self made आहे तो, जस्ट लाईक राजभाई. हो, आता अभिसुद्धा राजभाईचीच चॉईस आहे ना? हलकेच लाजतच तिचं बोलणं. काय mister Mehra? Yes, you can say राजभाईंनी आमचं लव्ह मॅरेज अरेंज केलं. आम्ही भेटावं म्हणून तर दिवाळी पार्टीमध्ये त्याला बोलावलेलं, खास लंडनहून. And rest is history.
देवा, I can't imagine Mister Mehra the match maker. हसत हसत तोंडावर हात गेलेलाच. येस, मे बी भाईला वाटलं त्याच्यामुळे माझं लग्न मोडलं, बट I was happy. बरं झालं मोडलं. अँड फायनली भाईने मेरे लिए अभी जैसा हिरा ढूंढ ही लिया. डोळे मिचकावतच तिचं खुश होणं. कसे आहेत हे भाऊ बहीण? खरंच हाही बॉन्ड बियॉन्ड ब्लड. सुप्रीम CEOची जागा सहजच श्वेताच्या नवऱ्याला देऊ हे मान्य करणारे राजीव महान, की ती जागा माझ्या भाईची आहे हे म्हणत स्वतःचं लग्न मोडणारी श्वेता महान. खरंच सगळंच अचंबित करणारं आहे. सुप्रीमशी जोडले गेल्यापासूनच बॉन्ड बियॉन्ड ब्लड या उक्तीचा नव्याने अर्थ कळत आहे. माझ्या आयुष्यातली सध्याची सर्वच नवी नाती, जिया, श्वेता, प्रकाश सर, मम्मीजी, पापाजी हे सगळेच ऋणानुबंधाने जोडलेले आहोत. सुंदर आहेत ही नाती, बॉन्ड बियॉन्ड ब्लड. आणि सर्वात अनमोल असं नातं राजीवजी. गेला अर्धा तास स्वतःचे कपाट आणि आईचे कपाट असे उलथापालथ करून पुढचे 5-6 दिवस घालायच्या साड्या ठरवणे हा कार्यक्रम. दररोज संध्याकाळी श्वेतासोबत एंगेजमेंटची कामं, कधी बुटीक, कधी ज्वेलरी, कधी काही आमंत्रण तर इव्हेंट मॅनेजरची भेट, ग्रँड हयातला व्हिजिट. नेहमीच्या ऑफिसच्या टिपिकल खादी आणि कॉटन साड्या घालून या सर्व ठिकाणी जाणं थोडंसं ऑड वाटत होतं. आणि मग ठेवणीतल्या काही खास साड्यांना कपाटाबाहेरचे जग दिसत होते. या ऑफिसला नेसून जाणार आहेस? आईच्या भुवया उंचावल्याच, पण कौतुक मात्र होतं डोळ्यात. नाही, सोबत घेऊन जाईन, मग संध्याकाळी निघण्याआधी तिकडेच बदलेन. श्वेतासोबत काही कामं आहेत आणि राजीवजींसोबत काही आमंत्रणं करायला जायचं आहे. हळूच नजर चोरतच ती साड्यांकडे पाहत होती. छान आहे, कॅरी ऑन. गालात हसतच बेडवरचा साड्यांचा ढीग पाहत आई बाहेर पडली. चला, राजीवच्या आयुष्यात येण्याने सकारात्मक बदल आहे. म्हणे राजीवजींसोबत जायचं आहे. किती ते लाजावं सांगताना. आणि आम्हाला शेंड्या लावा की म्हणे माझं आणि राजीवचं अजून काहीच ठरलेलं नाही. त्याच्यासाठी नटावं सजावं असं वाटतंय आणि म्हणे माझ्या मनात काहीच नाही. लब्बाड आहे मेघा. त्याने निशिगंध आणायचे, हिने त्याच्यासाठी नवीन रेसिपी शिकायच्या. त्याने रोज रात्री फोन करायचा, हिने त्याच्यासाठी केस मोकळे सोडायचे. जसे काय आम्हाला काही समजतच नाही. असू देत, पुन्हा नव्याने प्रेम अनुभवत आहेत. हा काळही एन्जॉय करा. हे दिवस परत येणे नाही. असेही पुढे जाऊन सांगायला कहाणी तर हवी ना, तुम्हालाही आणि आम्हालाही.
त्या ढिगाऱ्यातून मेघाने शेवटी 5 साड्या बाजूला केल्या. यातली उद्या कुठली घालूया हे ठरवतच होती अन तेवढ्यात मोबाईल खणखणला. संपले का शॉपिंग? मेघाने हॅलो म्हणता क्षणी त्रासिक प्रश्न पलीकडून. नाही, ते तर एंगेजमेंटच्या एक दिवस आधीपर्यंत सुरू राहणारच आहे. का? तिने मुद्दाम छेडलेच. सो रोज तुम्ही 5ला ऑफिसमधून निघणार? रिअली? आवाजात राग होताच. येस, मला प्रकाश सरांनी परमिशन दिली आहे. खूप कामं बाकी आहेत आणि श्वेताचे भाई काहीच करत नाहीत ना, मग आम्हालाच करावी लागणार. हसू अडवतच त्याला त्रास देणे सुरू. ओ then tell me काय काय करायचं आहे? I will get it done. असू दे, श्वेताची एंगेजमेंट मी सांभाळते, तुम्ही सुप्रीम सांभाळा. And what about board meeting? ती दोघे मिळून सांभाळूया. करा open presentation. What now? Megha, तुमच्याशी गप्पा करायला फोन केला आहे. एकतर आज कॉफी पण एकत्र घेता आली नाही. Yes now. मी तिथे बुटीकमध्ये बसून काम केलं ना, मग आता डिस्कस करण्यात काय प्रॉब्लेम आहे? I don't like wasting time. आणि मग हसतच त्यानेही नाईलाजाने लॅपटॉप हातात घेतलाच. पुढचा अर्धा तास पर्सनल गप्पांसाठी राखीव असलेला वेळ बोर्ड मीटिंगच्या चर्चेत गेला. राजीवने मेघाला केलेला फोन VP आणि CFOच्या संभाषणात परिवर्तित झाला. या नात्याची हीच सहजता, प्रोफेशनला प्राधान्य देत गुंतलेले पर्सनल नाते अन क्षणात होणारा बदल मान्य करणारे दोघे, मेघा अन राजीव. जबाबदाऱ्या वाटूनही घेतल्या, एकमेकांना मुक्त केलं अन त्याच सोबत काही कामं जोडीनेच करायची हे म्हणत सोबत बांधूनही ठेवलं. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.